प्रत्येक ऋषीमुनीसाठी एक नंबर असं नियोजन केलेलं आहे. सगळ्यांना एकदम असं राहायची सुविधा आहे आणि एकदम असं इतकं भारी वाटतंय कुंभमेळ्याला दोस्तांनो, इतकं भारी वाटतंय की बोलायचंच काम नाही. किती लोक येतात, किती लोक जातात, कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय, असं काही म्हणजे तकलीफ नाही कोणाचं काय. हो का, प्रत्येक ठिकाणी असं आखाड असतात रोडनी, जेवणाचं याचं पाण्याची याची सोय एकदम भारी आहे. तर मस्तपैकी अशी सुविधा आहे. तर आता इथं किन्नर आखाडा आहे, तर ते किन्नर आखाडापाशी आपण चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता कसं काय कसं नाही नियोजन. तर चला, असं इथं काय होतं माहिती का, प्रत्येक माईकमध्ये कालवा चाललेला आहे. तर त्यांच्या भाषेतून ती काय आपल्याला कळत नाही आणि किंवा समजत नाही, त्या प्रकारे त्यांच्या भाषेतून चाललेलं आहे. तर तुम्हाला दावण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आता कसं होतं माहिती का, प्रत्येक जागोजाग दुकानं आहेत, अजून विकणारी यांची दुकानं आहेत, हॉटेल आहेत, सगळं आपल्यासारखं सेम आहे. इथं काही प्रॉब्लेम नाही, राहायची काय अडचण नाही, रस पियाला आहे, सगळं आहे, खायला आहे. हे काय इथं भैया लोक सगळे, जय श्रीराम, सगळे विकत्यात, सगळं चालू आहे इथं, काही अडचण नाही. हे काय इथं रसाचं दुकान आहे, म्हणजे आपल्यासारखं ज्याला भेळ खायची असेल तर भेळ भेटती, ओली भेळ, इथं पाणीपुरी भेटते हो का. तसं साधू अशी स्नान करून, गंगेचे स्नान करून, गंगा स्नान किया किया तो कितना दिन इधर रुकेंगे?
आज चल जाएंगे.
आज क्यों? क्यों? 29 तारीख को तो मेला है.
आज चार रोजा हो गया है.
चार धाम हो गया.
चार रोजा हो गया.
अच्छा, चलो ठीक है, कोई बात नहीं. तरी आता सगळी साधू संत इथं पुरी भाजी आहे, कुणाला खायची असली तर भैयाकडून पुरी भाजी खायची. ओके, काय अडचण. इथं रिक्षा सफर करायची असली तर रिक्षामध्ये सफर करायची. संगमावर रिक्षा घेऊन जाते, परत आणून सोडती, तर काय अडचण नाही. इथं पाणी बॉटल आहे, सगळं आहे. इथं माला बिला सगळे बेचने वाले ये लोग रहते, जिसको जो चाहिए. ये किन्नर आखाडा आहे दोस्तांनो, हे किन्नर माहिती का, आपल्या दादाने एक व्हिडिओ काढला किन्नर आखाडाचा. तर इथं किन्नर आखाडा आहे, तर इथं एकदम अशी सुविधा चांगल्या प्रकारे आहे. तर बघू शकता इथं चहा मोफत, मोफत चहा मिळतो इथं बघा. आता मी पण पिणार आहे चहा, तर मोफत चहा आहे इथं. बघू आपण कशी टेस्टी चहा आहे का कैसा चहा आहे, देखना पडेगा. तर बघू आपण चहा बी कसा आहे. ही माळा बेचने वाली लड़की एक मोनिसा, ये पूरा वायरल हो गया. ये दोनों भी है, लेकिन क्या है, जिसको वायरल होने का है वो वायरल होता है. हम चाय पियेंगे तो कैसा टेस्टी चाय रहता है इसका किन्नर अखाड़े में, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा. चलो ठीक आहे. बघा चाय घेतला, चाय घेतला, आता चहा पिणार. आता काय करणार माहिती का, दोन त्यावर खाऱ्या, त्यावरती दोन खाऱ्या दिल्या तर मस्तपैकी बघू आपण. तर इथं थोडं थांबू आणि आता एवढं चहा आणि पिऊ, ठेवलंय बाजूला. तर चला असू द्या.